तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी विटामध्ये आलो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊनच पुढच्या प्रवासाला निघालो.
आब्यासारखं करतोय आणि तुला याला ऑब्झर्व केलं वाटतं काय?
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आलोय अभिषेक शिंदे यांच्या स्टुडिओवर.
मयूर एडिटिंग करतो, मयूर एडिटिंग करतो.
एक नंबर अशी वेबसिरीज आहे. आता मी जस्ट एक एपिसोड बघितला मित्रांनो.
अरे तुला माहित नाही, आम्ही जो सीन आता इथं शूट केला ना, तो बघ कसा भारी केला.
तू कधी गेलास हे? तर मित्रांनो खूप भारी असं
ए बाबा, आलं शूट तिथलं हात लावू नको. अरे मी एडिट करतोय, थांब.
नको नको, काय करू नको.
कसं बघ आता कसं होतं, लोकेशन फायनल करताना आम्ही विचार केला की काहीतरी वेगळं करूयात.
धक्का लावून.
अं, कसं सगळे तेच गोष्टी दाखवतात, तर फायनल लोकेशनला आम्ही बोललो की जरा झाड वगैरे दाखवू आणि असं कसं म्हणजे वेगळ्या लेवलचं माणसं पाहिजे होते आम्हाला. सो आम्ही अभिची कास्टिंग केलेली त्या टायमाला. सो अभि परफेक्ट नव्हता मॅच होत त्यासाठी, बट बोललो एकदा एखाद्या मुलाला
अच्छा, हमको सिखा रिया है।
ट्राय करून देऊ. आणि अं, त्यानंतर बघू शकता तुम्ही आता वेबसिरीजचा काय इफेक्ट येतोय, इफेक्ट्स येतात, माणसांना आवडतात, भरभरून प्रेम करा. गाव माझा नवसाच आहे या वेबसिरीजवरती.
कुणाल, जरा लवकर बोलशील? मला जरा घरी जायला उशीर झालाय.
अगं ते तुला काय तर ते काय?
तुला काय द्यायचंय की काय हवंय?
अगं काय नाही, आत्ता आलोय भेटला. ते अभिमय
हा, ती तुझी गणिताची वही पाहिली होती मला, माझं लिहायचं राहिलंय.
ते अभिमयूर आले
हा का? तुला उद्या दिलं तर चालेल? माझं पण लिहायचं राहिलंय.
हो, चालेल.
थांब आता थोड्या वेळात भेटल.
मित्रांनो अशा प्रकारे आत्ता आपण अभिच्या स्टुडिओवर आलोय आणि एकदम भारी असं स्टुडिओ येतो. मी मी तुम्हाला सगळीकडून दाखवला आणि एकदम भारी असं अँगलवर खेळला अभिषेकनं. खूप अभ्यास केला आहे, स्ट्रगल आहे या वेबसिरीजमध्ये. वेबसिरीज करणं म्हणजे चेष्टा नाही मित्रांनो. स्वतः त्याने सुद्धा ॲक्टिंग केली, मयूरने ॲक्टिंग केली, मी ॲक्टिंग केली आणि जवळजवळ त्याने ॲक्टिंगमध्ये जेवढा जोर लावला आहे तेवढाच त्याच्यापेक्षा डबलनं त्याने ही वेबसिरीजला जोर लावला आहे आणि खूप भारीरित्या त्यानं दाखवलं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ही वेबसिरीज आहे ना, ह्या वेबसिरीजला खरंच प्रतिसाद द्या. लय भारी वेबसिरीज आहे, एकदम पूर्ण बीजीएम वगैरे सगळं स्वतःचं आहे भाऊचं. असं कोणाचं काही वेबसिरीजमध्ये मी बघितलं होतं की बीजीएम वगैरे इकडचं तिकडचं ढापायचे, पण तसं अभिनय केलं नाही. अभिनय स्वतःचा हां
आजपर्यंत शंभर वेबसिरीज आल्या, आजपर्यंत शंभर शेकडो वेबसिरीज आले असतील, बट अभिची मला आवडली.
नाही नाही जस्ट मला जस्ट बरोबर
एक मित्र म्हणून सांगत नाही, एक मित्र म्हणून बोलत नाही. असं वाटत असेल तुम्हाला की तो तुझा मित्र आहे म्हणून तुला त्याच्या गोष्टी सगळ्या चांगल्या वाटतील, असंच नाही.
नाही नाही हां बरोबर आहे, नाही बरोबर आहे,
फक्त ॲक्टिंगवरून सांगत नाही, त्याची कास्टिंगपासून सगळं रायटिंगपासून त्याचं जे काय फ्रेम आहेत ते ज्यांनी कमी काढलेत ते प्रॉपर काढलेत आणि प्रॉपर म्हणजे दिसताना पण ते प्रॉपर एवढं चांगलं दिसतंय की आपण चुकी नाही काढू शकत त्यातली. सो अभि मस्त बेस्ट दिलेलं आहेस तू तुझ्या वेबसिरीजसाठी. आणखी पुढे जा आणि मोठे मोठ्या लेवलला कामं कर, बस माझी एवढीच इच्छा.
नक्कीच. आणि आता विषय कसा आहे, मला तर आता खरं सांगतो बरं का, मला असं वाटलं बरं का, नाही खरं सांगतोय, मला वाटलं, मला वेबसिरीज बघता बघता असं वाटलं का आपण पण पाहिजे होतो यात, असं आतनं वाटलं.
आणि give your best.
म्हणजे चेष्टावर नाही, खरंच मनात नाटला की जायला म्हणजे आठवलं मला की शेवटचं वगैरे काय काय आपण म्हणजे शूट वगैरे केलं होतं.
विषय काय असतो, हे बघा, कलाकार जो कोणी कलाकार असतो म्हणजे तो बारका असो मोठा असो, कलाकार बारका कुठला नसतो, मोठा कुठला नसतो, कलाकार कलाकार असतो.
पण अं, हम्म,
आपण एखाद्या प्रोजेक्टचा हिस्सा नसलो आणि कदाचित तो तो हिस्सा आपण नसलो आणि आपल्याला ती वेबसिरीज जर दिसत असेल तर कदाचित असं वाटतं की आपण त्यात असतो तर आणखी काहीतरी चांगलं झालं असतं.
बरोबर. बरोबर.
हे प्रत्येक कलाकाराचं असतं.
नाही नाही तसं मुद्दा नाही, विषय कसा झालाय आता जवळजवळ Acting सोडून आता अं, मयूरला असेल किंवा मला असेल, हां म्हणजे लांबच आहे जस्ट, म्हणजे खूप असं.
दोन एक वर्ष आम्ही लांबच आहे त्या गोष्टींपासून.
त्यामुळे ॲक्टिंगमधून आता जरी लांब गेलो असलो तरी अजून किडा आहे आमच्यात तसा. फक्त कसं झालं आहे जरा आता कामं निमित्तामुळे आम्ही स- म्हणजे बिझी झालो दोघं पण इकडे तिकडे किंवा काय. पण आम्हाला भारी वाटते की आमचा खास मित्र जोडीदार आहे, तो स्वतः Acting पण करतोय आणि स्वतः डिरेक्शन पण करतोय आणि खूप भारी नृत्य करतोय. आणि त्याची पहिलीच वेबसिरीज नाही, पहिलीच वेबसिरीज ना डिरेक्शनची, हां पहिलीच वेबसिरीज डिरेक्शनची.
पहिले पहिले
पण त्याच्या आधी त्यानं आम्हाला दाखवलं होतं, शॉर्ट फिल्म वगैरे केले होते विटाच्या इथं एक ती मी त- त्याच्यानंतर त्याने ही अं, खूप अं, वर्षानंतर एक भारी वेबसिरीज केली. भारी वाटलं भावा, असंच करत राहा आणि नक्कीच तुला यश लय भारी भेटेल भाऊ.
Thank you so much.
नक्कीच तू करत राहा भाऊ, मस्त आहे एकदम क्वालिटी.
अभि, तू काय बोलशील?
तुझं म्हणणं काय अभि, आता एवढं अं, तुझी वेबसिरीज वगैरे भारी झाली आणि माणसं वगैरे तुला कशी सपोर्ट वगैरे कसं आहे सगळं?
रिस्पॉन्स काय होतोय माणसांकडून, तुला असं वाटतं?
बरोबर, ऑल ओव्हर सगळं.
रिस्पॉन्स तरी काय चांगलाच आहे.
हम्म.
म्हणजे अक्षरशः आज आम्ही शूटला होतो एक ठिकाणी, काय माहिती त्या मंदिरात शूट चालू होतं आणि एक फॅमिली गेली बाजूला आणि त्यांनी बघता क्षणी म्हणली, अरे गाव माझं नवसाचे वाले इथे.
हम्म. हम्म.
वा.
हम्म.
मग जरा मन असं भरून आल्यागत झालं
वा.
हां.
आणि त्यापेक्षा डेंजर मन भरून आले आत्ता, कारण की माझे भाऊ दोन अभिषेक पिसाळ म्हणा, मयूर तुपे, आज दोघं पण आले आपल्या स्टुडिओला.
हम्म. हम्म.
ह्यो पुण्या, ह्यो आबी आलाय पुण्यावरून, ह्यो आलाय मुंबईवरून, खास भेटायला आले ते. आणि भारी वाटतंय पण वाईट पण वाटतंय, कारण की आम्ही आधी एकत्र काम करायचो आणि परत पण आम्ही भविष्यात ठरवलं की आपण एकत्रच काम करायचं, कुठे पण असू दे कसं पण असू दे. पण तिघांच्या वेगळ्या वेगळ्या परिस्थितीनुसार तिघे पण आम्ही सेपरेट लाईनला शिरलो. मी प्रोडक्शन लाईनला शिरलो. अभि आमचा आता पुण्यात कंपनीजमध्ये आत्ता तो चांगल्या सेक्टरला आत्ता तो जॉब करतोय. अभि आमचा मयूर पण आता सॉंग्स वगैरे लिहायला लागला आहे, रॅप वगैरे लिहितोय. परत इन्स्टाला चांगला क्रिएटर म्हणून त्यानं झळकवलं.
मोटिवेशनल.
अभिचं पण आपल्या चांगलं ब्लॉगचं चॅनल, अभिनं ब्लॉगिंगचं चॅनल पण ग्रो अप केलं. एक लाखाच्या जवळपास त्यानं म्हणजे एक लाख क्रॉस करून सबस्क्रायबर त्यानं गेन केले. प्रत्येकजण आत्ता आपल्या आपल्या पद्धतीनं चाललंय. पण मी आत्ता तुम्हाला सांगतो, म्हणजे अभिला आणि ते मयूरला बोललेलो की एकत्र काम करायचं वेबसिरीजला, आणि मी प्रोजेक्ट चालू करताना दोघांना पण विचारलेलं की भावांनो चालू करतोय असं असं, पण काय त्यांच्या सिच्युएशननुसार एकत्र काम करायला जमलं नाही.
बरोबर, विचारलं होतं.
तरी पण काय विषय नाही, आत्ता सुरुवात केल्या, अजून पुढं भरपूर कामं करायचे आहेत. आणि शब्द आहे आपला, आपल्याच प्रोडक्शनला आपल्याच प्रोजेक्टला तिघं एक ना एक दिवस मोठ्याच लेवलला झळकणार आणि त्यात तिघच असणार मस्तपैकी.
नक्कीच, शंभर टक्के.
आणि बाकी काय, मित्र माझ्या आलीत मला बास, मी खुश आहे त्यात.
तर मित्रांनो, असं मगाशी कॅमेराच्या मागं होतो आणि खरं तर मगाशी जेवढं बोलता येत नव्हतं, आता खुलून बोलतोय. खरं तर Acting ही सोडायची नव्हती आम्हाला जास्त करून, आणि पण काही सिच्युएशन आल्या अशा की Acting सोडावी लागली.
एक एक गोष्ट सांगतो, अं, आम्ही होतो एका प्रोजेक्टला मध्ये, तुम्हाला पण माहिती आहे. आणि परत आमचा तो प्रोजेक्ट संपला आणि आम्ही तिथे तिथनं बाहेर पडलो. अं, आबीची आत्ता मी खरं सांगायला गेलं, आबीची घरची परिस्थिती पण तशी अं, जरा शेतकरी घरातलं असल्यामुळं जरा आबीची घरची परिस्थिती जरा अं, खूप म्हणजे शेतकरी असल्यामुळं जरा कमीच होते खरं बोलायला गेलं तर. आबीच्या घरच्यांना पटत नव्हतं की हे क्षेत्र, कारण की मुलगा वयात आल्यानंतर घरच्यांना काय फरक पडत नाही तुम्ही काय करता काय नाही, कारण की त्यांना अं, अपेक्षा असते की आपल्या मुलाला चार पैसे आणून द्यावं, घरात हातभार लावावा आणि तो बापाच्या बापाला खांदा लावून त्याला उभा राहावा पायावर. कुठं एक एकवीसच्या वय पुढे निघत चालल्यावर त्याच्या आधी नाही, त्याच्या आधी घरचे सपोर्ट करतात, केला घरच्यांनी सपोर्ट केला. आणि प्रोजेक्ट आमचा संपल्यानंतर अभिनं पण खूप वाट बघितली, खूप म्हणजे एक दोन ते तीन वर्षाचा वाट बघितली. अभि असाच बसून होता की मला येईल कुठून तरी काम चांगलं येईल. त्यांनी ऑडिशन्स वगैरे दिले, अं, खूप खूप फिरला पण कामासाठी, इकडे तिकडे फिरला, पण शेवटी काही काम आलं नाही. आणि घरचे पण मला पण फोन यायचे दीदीचे वगैरे की अं, काय तुम्ही ऑडिशन द्या, तुम्ही एकत्र काहीतरी चालू करा, आम्ही आमचं काय करत नाही. त्याला व्यसन म्हणजे कसं आहे की कला क्षेत्र, तो दुसरं काय जॉब वगैरे आला तरी ते ते पण करत नाहीये. काय काय तर उपाय करा त्याच्यावर.
अभिनं काय दुसरे करत नव्हता, त्यानं ब्लॉगिंग चॅनल चालूच ठेवलेलं. मग शेवटी अभिनं पण दिला आमच्या भावांविषयी सोडून. तर
म्हणजे प्रेशर एक नव्हतं, घरच्यांना पण वाटतं ना की बाबा वयात आल्यानंतर आपलं म्हणजे की जॉब वगैरे केला पाहिजे आपण किंवा काय, असं म्हणजे वाटतंच ना तेवढं.
हा, त्याला पण परत परत ते गोष्ट बाद वाटायला लागली की एकतर आपली इंडस्ट्री पण त्याला काही काम म्हणजे उपलब्धच होईना होत ना. तसं खरंच बघायला गेलं तर आपल्या मराठी क्षेत्रात म्हणजे काम आता खूप कमी प्रमाणात मिळत आहेत. मी विचारलं परत अभिला विचारलं, मयूरला विचारलं, पण मी प्रोजेक्ट करतोय अं, तेव्हा अभि बिझी होता काही कामात, जॉब लागला आणि तिथं चांगलं चालू होतं, मग मी पण काही जास्त फोर्स केला नाही. आणि मयूरचं पण तिकडं चाललेलं चांगलं आहे इन्स्टाला वगैरे, आणि त्याचं इन्स्टाला चांगलं चालू होतं आणि त्याचे तो आता सॉंग्स पण छान लिहितोय, रॅपिंग करतोय मराठी, त्याचं पण चांगलं चालू होतं. म्हणून त्यांचं प्रत्येक जण आपल्या कामात बिझी होतं, मी पण चालू केलं इकडं. पण आज दोघं इथं आले, पण अं, थोडंफार मन जरा भरून आलं की शब्द दिलता ठिकाणी एकमेकाला की आपण काम करायचे एकत्र. पण आज नाहीये, आज नाही, पण एक दिवस नक्की असणार आहे. वेळात वेळ तिघं पण काढून चांगला प्रोजेक्ट तुमच्या भेटीला आणणार मित्रांनो.
नक्की.
आणि कला कधी मरत नाही. अं, वेळ असते ती जरा कशी वाईट असते, वेळ निघून जाते, पण अं, आपण खचत नाही कधी. माझे मित्र मला माहिती खचणार नाही. वेळ पास करायचं चालू आहे, टाइम येणार, चांगला टाइम येणार आणि टायमात आम्ही दाखवून देणार परत एकदा.
शंभर टक्के.
आणि कॉमेडी पण काय असते का नाही ती ग एकदा तर नक्कीच होतात मग तुमच्या डोळ्यासमोर.
शंभर टक्के.
पहिला अं, आमचं शूटिंग वगैरे असायचं ना, म्हणजे शूटिंग तर आमची चालूच असायची, त्याचं काय हे नव्हतं. बट आम्हाला एकमेकांना भेटायचा ना एक मुद्दा असायचा तो प्रत्येक महिन्याला, की आता ह्या महिन्यात आपण ह्या तारखेला भेटायचं आहे. मग आमचे दोन दिवस आधी कॉन्व्हर्सेशन चालू की अभि तू कुठे भेटणार, मी सकाळी पाच वाजता भेटायला येतोय, तुम्हाला न्यायला ये, अभि तू किती वाजता. बट आहे ना, या एक दोन वर्षात असं झालं की एक दोन वर्षात आहे ना आमचे मोस्ट ऑफ फोन बंद आहेत. म्हणजे एकमेकांसोबत जे रेग्युलर कॉन्व्हर्सेशन होतं, समोर बोलणं असो किंवा फोन, निदान त्या गोष्टी पण आता हळूहळू बंद झाल्यात. पण it's okay, ते बरं वाटतं कधी कधी की हा प्रत्येक जण प्रत्येकाच्या कामात बिझी, पण एक कर्तव्य करतो आम्ही तिघं की एकमेकांना रोज एक तरी कॉल करतो की हा चल तू फक्त तेवढंच बोल की हा मी जरा कामात आहे, मी तुला कॉल करतो, बस. मला एवढंच अपेक्षित असतं माझ्या मित्रांकडून शब्द आणि खास करून या दोघांकडून.
की मी जेव्हा फोन करेन तेव्हा मला तुम्ही एकतर तुम्ही किती पण बिझी असा, फक्त मला एवढंच बोला की मयूर मी जरा काम होते, मी तुला कॉल बॅक करतो, बस. मला माझ्या मित्राची फक्त आवाज ऐकायचा असतो की तो काय करतोय, त्याचं काय चाललंय. प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यात माणूस बिझी होतो, मला मान्य आहे, बट एक ही कलाक्षेत्र अशी गोष्ट आहे ना की आपण आहे ना जसं जवळ येतो ना तसं त्याच्यापासून आहे ना जास्त लांब नाही जाऊ शकत.
तेवढं आहे.
आणि आज दोन अडीच वर्ष झालं आम्ही एकमेकांबरोबर काम नाही केलेलं. दोन अडीच वर्ष आधी आम्ही एक वेब सिरीजला काम करत होतो शाळा म्हणून, तिथे आम्ही काम केले बरं दोन तीन दोन प्रोजेक्ट आपण तीन प्रोजेक्ट मी काम केले.
हम्म.
हो.
बरोबर, हा एकत्र.
त्यानंतर मग असतं काही गोष्टी, त्यानंतर मग काय होतं की प्रत्येकाला प्रत्येकाच्या जागेवर जावंच लागतं, किती जरी काय जरी केलं तरी. बट it's okay, चांगल्या गोष्टी चांगल्यासाठीच होतात, काय ना कुठेतरी काहीतरी मुद्दा असतो आपला की कुठेतरी आपल्याला काहीतरी चांगलं भेटेल. सो फक्त एवढ्याच गोष्टीचा मला आनंद झाला की हा चला, म्हणजे त्या ते जे चांगल्या गोष्टी असतात ते जास्त दिवस आयुष्यात टिकत नाहीत, ही खरी गोष्ट आहे. ते आमच्यासाठी सोन्याचे दिवस होते की आम्ही अडीच वर्ष एकत्र काम केलं. अडीच वर्ष म्हणजे वीस वीस दिवस आम्ही तिथेच असायचो, ते सोन्यासारखे दिवस होते. आणि त्यानंतर मग एक दिवस असा आम्हाला कळालं की आपण आता वेब सिरीज संपवतो.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही तर खूप बोललो, आमच्या मनात आम्ही व्यक्त केलं ठिकाणी पण, कारण की ते आता एकदम असं लय काय काय बोलू शकतो आम्ही, लय अजून व्यक्त करू शकतो, पण तेवढा आता जास्त वेळ घेणार नाही, कारण की
फक्त एकच गोष्ट सांगतो, ज्या दिवशी पण आम्ही दिसू, एकच गोष्ट मित्रांनो, ज्या दिवशी तुम्ही पहिल्या पहिल्यांदा जेव्हा आम्हाला बघून हसलेलात ना त्या टायमाला, त्याच्यापेक्षा डबल हसणार तुम्ही.
हा
आणि एकच एकच चान्स जेव्हा आम्ही तिघं एका फ्रेमला दिसू, बस एवढं
नक्की नक्की. होय
विषय
सांगतो,
होय.
विषय शंभर टक्के
आणि अजून एक गोष्ट, अं, अभि आमचा त्याच्या युट्यूब चॅनलसाठी खूप खूप मेहनत घेतोय, खूप ठिकाणी फिरत असतोय आणि त्याचे ब्लॉग्स दुसऱ्यासारखे फालतू नसतात की मित्रांनो नमस्कार मित्रांनो, आता मी उठलो, हे खाल्लं ते खाल्लं, आज इकडे गेलो फिरायला, तिकडे गेलो, आज बाजारात आलो, हे बघा हे तसलं नसतं.
विषय क्लोज.
खूप ऐतिहासिक किंवा आपल्या महाराष्ट्राला जोडलेल्या पारंपरिक गोष्टी संदर्भात तो ब्लॉग्स दाखवतो. तर तुम्ही एवढंच करा, खूप शेअर करा, त्याच्या ब्लॉग्सला प्रेम द्या, त्याचा पण चॅनल चांगला मोठा होते. आणि आपला मराठी मावळा आहे तर प्रेम द्या बस, बाकी काय नाही.
नक्कीच
छावा मूवी जिथं शूट झालाय वाई, जिथे जिथे शूट झालाय त्यातले बऱ्यापैकी लोकेशन अभिनी एका ब्लॉग मध्ये दाखवले,
दाखवले.
दाखवलं.
जो की ब्लॉग दोन दिवस आधी आलाय.
हम्म.
सो लवकरात लवकर जावा
हम्म.
हो.
आणि तो ब्लॉग बघा. मित्रांनो, महत्वाचं काय असतं की तुम्ही बघणं, कारण काही काही गोष्टी आपल्या अशा असतात की ते आपल्या आजूबाजूला शूट झालेलं असतं पण आपल्याला ते माहिती नसतं. तर त्या गोष्टींचा अभ्यास करून ह्यांनी आणि त्याचे एक उत्सव नावाचा मित्र आहे, त्या दोघांनी अभ्यास करून ते मूवी बघितल्यानंतर त्यांनी एक्सप्लोअर केलेत काही गोष्टी. लवकर जावा आणि Abhi Pisale Deshmukh या चॅनलला सबस्क्राईब करा, तो ब्लॉग बघा आणि आवडल्यास नक्कीच कमेंटमध्ये जय शिवराय.
हम्म. हा, आणि मित्रांनो आता आपला हा ब्लॉग पुढे कंटिन्यू राहीलच, मी अशी आशा ठेवतोय, कारण की जरा चाललंय जरा तर <laughs> चाललंय, बघू आता काय कसं काय, पण चला
येस. चला चला, भेटूया
चला.
भेटूया भेटूया भेटूया.
पुढच्या ह्याच्यात.
वाय.